कचरा बघ किती कचरा. नमस्ते सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आहोत गावी, गणपती विसर्जन झालेला आहे आणि पुण्याला जायला निघालेलो आहोत आम्ही. अनन्या काव्या आवरत आहेत. इथे मी भाजी भाकरी बनवते. भाकऱ्या बनवायच्या आहेत. आता भाजीमध्ये सुकट फ्राय बनवते. काय ग? आता कापते ते.
गावावरून निघताना एवढी घाई गडबड झाली की बिलकुलही व्हिडिओ काढले नाही घरामध्ये आणि आम्ही झटपट निघालो. का त्याचं कारण असं की मेन म्हणजे CNGचा प्रॉब्लेम होता गावाकडे आणि गावाकडे CNG भरलं की मग टेन्शन राहत नाही. पूर्ण घाट क्रॉस करून भोरला आल्यानंतरच दुसरा CNG भरायला मिळतो. मग पण भोरला पण गॅरंटी राहत नाही CNG मिळेल की नाही. त्याच्यामुळे CNGच्या गडबडीमध्ये आम्ही मात्र झटपट निघालो घरातून आणि व्हिडिओ काहीही काढले नाहीत. स्वयंपाक वगैरे भाजी भाकरी वगैरे घेतले रस्त्यामध्ये खाण्यासाठी, पण थोडासा लेट झालेला आहे. आम्ही घरातून निघेपर्यंत 11:30-12 वाजलेले आहेत आणि त्याच्यामुळे कुठेही थांबणार नाही आहोत. आणि छान नेचरचे व्हिडिओ घेतलेत तेही गाडीमध्ये बसूनच. येताना CNG भरण्यामध्येच अर्धा पाऊण तास थांबावं लागलं. गर्दी होती फार, कारण गणपती विसर्जन झाल्यानंतर सीझनच्या टाईममध्ये CNGसाठी भरपूर गर्दी असते आणि प्रत्येक ठिकाणी CNG available असतंच असं पण नाही. आणि CNG भरल्यानंतर मात्र आमच्या गाडीला टू व्हीलर वाल्या एका गाडीने ठोकलं आणि थोडंसं डॅमेज झालेलं आहे गाडीला आणि तिथे अर्धा पाऊण तास वेस्ट गेलेला आहे. त्याच्यामुळे पुढे मूडच राहिला नाही स्वतःचं व्हिडिओ शूट करायला. त्या सगळ्या गडबडीमध्ये टेन्शनमध्ये आम्ही झटपट प्रवासाला सुरुवात केली. हे सगळे व्हिडिओ अनन्या मॅडमने काढलेले आहेत. घाट तर खूप सुंदर होता, पण कचराही तेवढाच होता. जेवढं नेचर सुंदर तेवढंच माणसांनी तिथे घाण केलेली होती. आणि ह्या गोष्टी पाहून खूप वाईट वाटलं की निसर्गाने आपल्याला एवढ्या गोष्टी भरभरून दिलेल्या आहेत आणि आपल्याला बिलकुलही त्या गोष्टीची किंमत राहिलेली नाही. कारण स्क्रीनमध्ये तुम्ही पाहू शकता वर सुंदर नेचर जसं शूट झालेलं आहे तसंच त्या घाटामध्ये सुद्धा किती कचरा लोकांनी केलेला आहे, त्याचा व्हिडिओसुद्धा अवेलेबल आहे. पाहू शकता किती सुंदर नेचर आहे. आणि भोर उशीर झाल्यामुळे भोर घाट पार करता करता अंधार झाला खरं तर. आणि घाटामध्ये रस्ते खूप खराब होते, कारण रस्त्यांचं बरेच ठिकाणी काम चालू आहे रस्ता रुंदीकरणाचं. असे शेकडो धबधबे पाहायला मिळाले आणि पावसामध्ये तर हीच खरी मजा असते. खूप धबधबे पाहायला मिळाले. थोडासा ब्रेक घेतला एक 5-10 मिनिटाचा, कारण जेवण वगैरे झाल्यानंतर थोडंसं आळस आल्यासारखा झाला, कारण ड्रायव्हर एकच आहेत, त्यामुळे ते थोडंसं फ्रेश व्हायला गेले. फ्रेश पाण्यामध्ये निसर्ग तर अप्रतिमच आहे. आणि अगदी घाटामध्ये धुकं पसरलेलं होतं, कारण अगदीच 4-5 वाजले होते आणि संध्याकाळ होत होती. पाहू शकता अंधार पण थोडाफार पडत आलेला आहे आणि येईपर्यंत बराच अंधार झाला, त्याच्यामुळे पुढचं शूट काही केलेलं नाही. हे रँडम थोडंफार शूट केलेलं आहे. रस्ता रुंदीकरणाचं काम मात्र भरपूर जोरामध्ये चालू आहे आणि काम पूर्ण झाल्यानंतर मात्र ना भरपूर फरक पडेल. नाही म्हणलं तरी पाऊण तास तासाभराचा फरक पडेल, लवकर आपण पोचू. आणि रस्ता आता सध्या खराब असल्यामुळे ना तासभर तरी लेट झाला असेल घरी जाईपर्यंत. आणि हे छोटे छोटे धबधबे पाहून इतकं भारी वाटत होतं, असं वाटत होतं प्रत्येक धबधब्याच्या तिथे जाऊन फोटो काढावे, व्हिडिओ काढावे. हे गाव पण किती सुंदर दिसत होतं. या प्रवासात खरं तर बिलकुलही झोप येत नाही, कारण निसर्गाचं सौंदर्य पाहण्याचाच माणूस इतका व्यस्त होतो ना की झोप लागतच नाही. आणि बरेचसे असे स्पॉट होते जिथं भरपूर पब्लिकसुद्धा होतं धबधब्यांचा आनंद घेताना. छोटे छोटे हॉटेल्ससुद्धा आहेत, मोजकेच आहेत घाटामध्ये हॉटेल्स, पण अवेलेबल आहेत जिथं तुम्ही चहा भजी वगैरे खाऊ शकता. जेवणासाठी तर एक 5-10 मिनटं थांबलोच, पण या प्रवासामध्ये आम्ही तो बिलकुलही ब्रेक घेतला नाही, कारण आधीच लेट झाला होता. दुपारचं निघेपर्यंत 12-12:30 वाजून गेलेले होते आणि अंधाराच्या आधी घाट पार झाला ना की मग काही टेन्शन राहत नाही, कारण अंधारातून ड्रायव्हिंग करायला पण थोडंसं अवघड वाटतं आणि त्याच्यामध्ये पाऊस आणि त्यामध्ये रस्तेही खराब. असो, चालायचंच प्रवासामध्ये अशा गोष्टी घडायच्याच. पण ठीक आहे, आता जेवण वगैरे तर झालेलं आहे. आता पुढचा एक स्पॉट आहे, तिथे आपण चहा पिण्यासाठी थांबलेलो आहोत, पाहू शकता. आणि याच ठिकाणी आपण गावी जाताना वडापाव खाण्यासाठी थांबलो होतो. तुम्ही जर गावी जातानाचा व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की तो पहा. गावी जाताना सुद्धा भरपूर मजा केली होती, तोही खूप सुंदर व्हिडिओ झाला होता. भरपूर इथे गुरं पाहायला मिळाली आम्हाला. आणि सह्याद्री हॉटेल आहे, तिथे चहा पिण्यासाठी थांबलेलो होतो. अप्रतिम चहा आणि अप्रतिम वडापाव. सुंदर दृश्य टिपत टिपत प्रवास अगदी पूर्ण झाला. घरी जाईपर्यंत भरपूर लेट झाला, त्याच्यामुळे व्लॉग मात्र एंड केलेला नाही. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ तर नक्की आवडलाच असेल, कारण खूप सुंदर सुंदर दृश्य पाहायला मिळाले आम्हालासुद्धा आणि व्हिडिओ थ्रू तुम्हालासुद्धा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी भरभरून सपोर्ट करा. तुमच्या सर्वांचा प्रेम आणि आशीर्वाद असाच पाठीशी असू द्या. असे नवनवीन आणि छान छान व्हिडिओ आपल्या चॅनलवर येतच राहतील. या वर्षीच्या गणपतीतले 4 ते 5 व्हिडिओ आपण कोकणातले शेअर केले आणि ते व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले तेही कमेंटद्वारे नक्की कळवा आणि असेच कोकणातले सुंदर सुंदर व्हिडिओसुद्धा आपण नक्कीच शेअर करत राहू. छान प्रवास तर खूप छान झाला आणि कोकणात विसर्जन झालेलं असलं तरी शहरात मात्र अजून लगबग चालूच असणार आहे. त्यामुळे आपल्याला पुण्यातले सुद्धा गणपती पाहायला मिळणार आहेत. आणि कोकणात मात्र विसर्जन झाल्यानंतर सगळी गावं सुनी पडली. अगदी 4-8 दिवस जातो, फार मजा येते. पण गावी मजा करून आल्यानंतर मात्र सुनं पडतं गाव. आल्यानंतर दुसऱ्या दिवशी छान दगडूशेठ हलवाई गणपतीचं दर्शन घेतलं आणि आसपासचे सगळे गणपती पाहिले. व्हिडिओ काही बनवला नाही.
हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.